मुलुंड परिसरात नवीन कबूतरखान्याची जागा निश्चित करण्यात आल्यानं मुलुंड परिसरात संतापाचा विस्फोट झाला. या निर्णयाचा निषेध करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मुलुंड पूर्व रेल्वे स्थानक परिसरात जोरदार आंदोलन करण्यात आलं. हातात झेंडे, फलक आणि बॅनर घेऊन शेकडो शिवसैनिकांनी सरकार विरोधात घोषणाबाजी केली.
या मुलुंडवर अन्याय करणाऱ्या सरकारचं करायचं काय? या मुलुंडवर अन्याय करणाऱ्या सरकारचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा.
आधी PAP, मग धारावी आणि आता कबूतरखाना, मुलुंडकरांना गृहीत धरू नका अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. शिवसैनिकांनी महानगरपालिकेवर गंभीर आरोप करत सांगितलंय की न्यायालयाने कबूतरखान्यांवर बंदी घातल्यानंतरही महानगरपालिकेने ऐरोली जकातनाका परिसरात नवीन कबूतरखान्यासाठी जागा निश्चित केली आहे. कबुतरांच्या विष्ठेमुळे श्वसनाचे आजार, दमा आणि इतर गंभीर आरोग्य समस्या वाढत असल्याचं वैद्यकीय अहवालात स्पष्ट झालंय. म्हणून न्यायालयाने अशा कबूतरखान्यांवर बंदी घालण्याचे आदेश दिले होते.
खरं बोलायला गेलं तर राज्य सरकार हे पूर्ण राजकारण करत आहे. येणारी महानगरपालिका निवडणूक आणि कुठेतरी मंगलप्रभात लोढा यांना खुश करण्यासाठी कुठेतरी राज्य सरकार काम करत आहे. ज्यावेळी दादरमध्ये कबूतरखाना होता त्यावेळी उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी याचिका सुरू होती, त्यावेळीसुद्धा त्या ठिकाणी कोर्टाने सांगितलं होतं कबूतर हे शरीरासाठी, माणसाच्या शरीरासाठी हानिकारक आहे. त्यांची विष्ठा असू दे, त्यांचे पंख असू दे, कुठेतरी माणसांच्या शरीरामध्ये गेले तर विविध प्रकार आजार होण्याची या ठिकाणी शक्यता आहे.
PIPचा प्रकल्प म्हणा, आता कबूतरखानाचं म्हणा, प्रत्येक वेळी तुम्हाला मुलुंडच दिसतो का समोर तुम्हाला इथे? बाकी कुठल्या तुम्हाला जागा दिसत नाहीत का कुठे? दरवेळी बघितलं तर मुलुंडलाच तुम्ही धारावर धरता. आणि काय होतं मेन म्हणजे मुलुंडकर तुमच्या पाठीशी उभे आहोत, आम्ही आहोत इथे शिवसैनिक, असं पण नाही आहे की आम्ही कोणी नाही आहेत म्हणून इथे, पण तुमच्या लोकांचं असं हे असतं ना की काय होतं माहिती आहे, दरवेळी बघावं तेव्हा ही लोकं मुलुंडला धारेवर धरतात आणि दरवेळी आपल्या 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 ह्याच्याप्रमाणे वागवतात. मागच्या पण किरीट सोमय्याने इथे उद्धव साहेबांच्या नावाने पत्रकं वाटली होती, इथे उद्धव साहेबांच्या नावाने पत्रकं वाटली होती की हे सगळं PIPचा प्रकल्प उद्धव साहेबांनी केला म्हणून इथे, कळलं की नाही? पण ते उद्धव साहेबांनी केलं नव्हतं, पण ह्या लोकांचं ते राजकारण ते चाललंय ना नाही म्हणून तो आज इथं पण तो इथे पण पत्रक वाटताना पण तो एकटा नव्हता आलेला, पूर्णपणे तो म्हणतात ना आपण झेड सिक्युरिटी घेऊन तो आला होता. का तुमच्या अंगात मग या इथे दम असेल तर एकटा होऊन दाखवा ना मग इकडे. तुम्हाला जर वाटतं ना की मुलुंडकर आम्ही आहोत इथे, जोपर्यंत शिवसेना शांत तो शांत आहे. जेव्हा आमच्या ह्याच्यामध्ये आम्हाला जेव्हा आदेश मिळेल नाही ते की तुमचं हे होते सगळं ह्याचं त्याचं बंद पडायला पाहिजे इथे, पण त्याच्या आम्ही काहीतरी करू शकतो, कळलं की नाही? पण तुम्ही समजू नका की आम्ही शिवसेना शांत बसलेली आहे, जोपर्यंत शांत शांत आहे.
इकडचे जे लोकप्रतिनिधी आहेत हे केवळ आणि केवळ मतांच्या राजकारणासाठी, म्हणजे एका समाजाला खुश करण्यासाठी त्यांची जी मतं आहेत त्या मतांवरती डोळा ठेवून इतर जे आमचे मराठी बांधव आहेत त्यांच्या आरोग्याशी खेळण्याचं काम या कबूतरखान्याच्या माध्यमातून या सरकारने केलेलं आहे. याबाबत मी मुंबई महानगरपालिका असेल, राज्य सरकार असेल, त्यांना पक्षाच्या वतीने ऑलरेडी नोटीस दिलेली आहे आणि लवकरच म्हणजे उद्या किंवा परवामध्येच या संदर्भात आम्ही याचिका दाखल करणार आहोत. आजच माझी या संदर्भात माननीय युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांची भेट झालेली आहे आणि त्यांच्या आदेशाने लवकरच आम्ही माननीय उच्च न्यायालयात जाणार आहोत. यांना जर एवढंच कबुतरांचं प्रेम असेल तर इकडनं हाकेच्या अंतरावरती लोढांचा प्रोजेक्ट आहे, त्या लोढांच्या प्रोजेक्टवरती त्यांनी ते कबूतरखाने उघडावे, आम्हाला काहीच हरकत नाही. तुम्ही तुमच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये जे काय करा ते करा, परंतु मनुष्याच्या आरोग्याशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या लोकांना खेळू देणार नाही.
मात्र या आदेशांकडे दुर्लक्ष करून शासनाने पुन्हा कबूतरखान्याला परवानगी दिल्याचा आरोप करत शिवसैनिकांनी सुमारे 1 तास घोषणाबाजी करत आपला निषेध नोंदवला. आंदोलनादरम्यान परिसरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता, तर स्थानिक नागरिकांनीही या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिवसेनेच्या आंदोलनातून स्पष्ट संदेश देण्यात आलाय, मुलुंडकरांच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्यांना जनता आता माफ करणार नाही. विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.